पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मंत्रिमंडळाच्या उद्या होणाऱ्या शपथविधीसाठी शेजारील देशांचे आणि हिंद महासागर क्षेत्रातील राष्ट्रांचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. श्रीलंकेचे राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे, मालदीवचे राष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद मोईज्जू, सेशेल्सचे उपराष्ट्रपती अहमद अफीफ आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद कुमार जगन्नाथ, नेपाळचे पंतप्रधान पुष्प कमल दहल प्रचंड आणि भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे हे सुद्धा समारंभात सहभागी होणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उद्या संध्याकाळी आयोजित केलेल्या स्नेहभोजन कार्यक्रमात देखील हे मान्यवर सहभागी होणार आहेत. शेजारी प्रथम हे भारतीय धोरण आणि सागर ध्येयदृष्टी या भारताच्या प्राथमिकतेनुसार या मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलं आहे. शपथविधीसाठी सुमारे आठ हजार मान्यवरांना निमंत्रित केल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं आहे. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाच्या शपथग्रहण समारंभाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती भवनात आज चेंज ऑफ गार्ड समारंभ होणार नाही. हा समारंभ पंधरा आणि बावीस जूनलाही होणार नाही. राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात उद्या पंतप्रधान आणि नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी समारंभ होणार आहे. त्याच्या तयारीसाठी चेंज ऑफ गार्डचा सोहळा होणार नसल्याचं राष्ट्रपती भवनानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. चेंज ऑफ गार्ड ही एक जुनी सैन्य परंपरा असून राष्ट्रपती भवनात दर शनिवारी हा सोहळा होतो.